नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी सुटसुटीमध्ये भेंडी कमी साईजामध्ये रेसिपी दाखवणार आहे. मस्तपैकी भेंडीची भाजी, त्याच्यामध्ये बटाटा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी भेंडी दाखवणार आहे रेसिपी, भेंडीची भाजी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, मी मस्तपैकी अर्धा किलो भेंडी घेतली, स्वच्छ धुवून काप करून घेतले, मस्त याची कट करून घेतलेले. फोडणीसाठी आपल्याला कांदा, जिरा, हिरवी मिरची, लसूण, धनिया पावडर आणि एक बटाटा घेतलेला आहे मी, जेणेकरून बटाटा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्वात पहिलं मी आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतले, तेल गरम करायला ठेवलेले आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं लसूण टाकून घ्यायचा, मिरची, जिरा. मस्त आपला थोडा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्त आपल्याला परतून घ्यायचा, जेणेकरून तेलामध्ये छान असा नरम करून घ्यायचा. कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा मस्त आपला नरम होऊन जाईल. 5 मिनिटांमध्ये आपल्याला झाल्याच्या नंतर कांदा त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकून घेऊया, जेणेकरून मस्त बटाटा कांदा आपल्याला एका साईडला छानपैकी असं बटाटा शिजून घेऊया त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकून घेऊया. बटाटा टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये हळद घेऊ टाकून, 1 चमचा हळद. बघा आता ह्याच्यावरती मस्तपैकी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. बटाटा टाकून घेतलं ना, आता त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची.
भेंडीचा आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा मस्तपैकी. आता आपला भेंडीचा जो पूर्ण एकजीव झालेला आहे त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं मस्तपैकी बारीक गॅसवरती आपल्याला भेंडी वाफेवरती शिजून घ्यायची, बटाटा शिजून घ्यायचा. आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता 10 मिनटं होऊन गेलेत आपले मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला धनिया पावडर टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली भेंडी सुटसुटीमध्ये होऊन जाईल. लाल तिखट मिरची टाकून घ्यायची त्याच्यामध्ये 1 चमचा. भेंडीचा आपल्याला पूर्ण आता एकजीव करून घ्यायचा पूर्ण भेंडीचा. भेंडीचा आता एकजीव असा करून घ्यायचा. आता आपल्याला बिना झाकणचं ठेवायचं 5 मिनटं बारीक गॅसवरती, जेणेकरून आपली भेंडी सुटसुटीमध्ये होऊन जाईल. आता मस्तपैकी आपली भेंडी झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, जेणेकरून आपली मस्तपैकी भेंडी सुटसुटीमध्ये झालेली आहे. आता आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया भेंडीला. मस्तपैकी थोडक्यात आपल्या घरगुतीच्या ह्याच्यामध्ये सामानामध्ये मस्तपैकी रेसिपी आपली छान झालेली बटाटा आणि भेंडीची रेसिपी छान सोपी पद्धत आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.